नमस्कार, मी प्रगती, प्रगतीच recipe तडकामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण इथे बनवतोय मस्त असा हॉटेलसारखा राजमा मसाला. तर पंजाबी राजमा मसाला आपण इथे बनवतोय. तर पंजाबमध्ये शक्यतो राजमा म्हणजे राजमा चावल बोललं जातं, कारण राजमाबरोबर शक्यतो राईस खाल्ला जातो. आणि हॉटेलमध्ये जरी तुम्ही गेलात पंजाबमध्ये कुठेही किंवा पंजाबी ढाब्यामध्ये आणि राजमा चावल जर बोललात तर तुम्हाला अशा प्रकारे राजमा सर्व केला जातो. तर सेम अगदी परफेक्ट अशी मी हॉटेल स्टाईल इथे राजमाची recipe दाखवलेली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा आणि recipe आवडली तर मस्तपैकी एक लाईक करायला विसरू नका. तर इथे मी अशा प्रकारे डार्क कलरचा राजमा घेतलेला आहे. राजमा 3 ते 4 प्रकारचा असतो, तर मला हा राजमा फार आवडतो म्हणून मी ह्या प्रकारे घेतलेला आहे. आणि राजमा छान असा रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता कलरही राजमाचा थोडासा लाईट होतो आणि छान भिजलेलाही आहे. तर आता याचं सर्व पाणी काढून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे कुकरमध्ये मी 1 चमचा तेल घातलेला आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरा, एक तेजपत्ता आणि एखाद इंचभर दालचिनीचा पीस आणि एक मसाला वेलची थोडी फोडून घातलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला पाणी काढून घेतलेला सर्व राजमा घालायचा आहे. हा राजमा आपल्याला 3 मिनिट तरी साधारण अगदी लो गॅसवर छान असा परतवून घ्यायचा आहे तेलामध्ये. छान असा फ्लेवर येतो राजमाला. आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण घालतोय राजमा बुडेल एवढं पाणी आणि बुडून अगदी एक अर्धा इंच पाणी वर राहिलं पाहिजे. आणि कुकर लावायचा आहे. कुकरची एक शिट्टी आपल्याला हाय फ्लेमवर घ्यायची आहे. त्यानंतर फ्लेम करून आपल्याला एक 2 ते 3 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता इथे आपला 3 शिट्ट्यांमध्ये छान असा राजमा शिजलेला आहे. अगदी राजमा फुटला नाही पाहिजे, पण तो छान शिजला पाहिजे. त्यामुळे शिट्टी जी आहे ती अगदी बेताने द्यायची आहे, काळजीपूर्वक द्यायची आहे. आता आपण इथे या राजमाला छान असा तडका द्यायचा आहे. त्यासाठी इथे मी कढईमध्ये साधारण एक 2 ते 2.5 चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये मी 1 चमचा जिरा आणि 1 तेजपत्ता घातलेला आहे. आता इथे मी छान मोठे मोठे स्लायसेसमध्ये कट केलेले एक 3 कांदे घेतलेले आहेत. तर कांदा अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे, कारण याचीच ग्रेव्ही आपल्याला राजमामध्ये बनवायची आहे. कांदा छान असा मस्त सॉफ्ट असा शिजवून घ्यायचा आहे. कांदा छान 3 ते 4 मिनिटांनंतर शिजलेला आहे. त्याच्यामध्ये मी एक 3 ते 4 हिरवी मिरची बारीक कट केलेली होती ती घातलेली आहे. मिरची ही कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक 1.5 चमचा आलं लसूणाची पेस्ट घालायची आहे. तर आलं लसूणची पेस्ट नॉर्मली सर्वांकडे उपलब्ध असते, नसेल तर आपल्याला इक्वल प्रमाणात लसूण आणि अद्रक घेऊन पेस्ट बनवायची आहे. तर अशा प्रकारे छान असं त्याचाही कच्चेपणा म्हणजे आलं लसणीचा कच्चेपणा जाईपर्यंत मस्त असं परतवून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये आता घालायचं आहे 1 टीस्पून हळद, अर्धा चमचा आपल्याला इथे घालायचा आहे काळी मिरी पावडर, अर्धा चमचा आपल्याला जिरा पावडर घालायचा आहे, 1 चमचा गरम मसाला, 1.5 चमचा धना पावडर आणि 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि 1 चमचा लाल तिखट घालायचा आहे. आणि हे सर्व मसाले छान असे परतून झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये अगदी मोठे मोठे 3 टोमॅटो मी इथे घेतले होते, तेही छान असे बारीक खिसून घेतले. तुम्ही हे मिक्सरला छान अशी प्युरी करून घेतली तरी चालेल, पण प्युरीपेक्षा असे खिसून घेतलेले टोमॅटोची टेस्ट फार छान येते ग्रेव्हीमध्ये.
तर आता हे छान परतून झाल्यावर झाकण लावून 4 ते 5 मिनिट मी हे सगळं मसाला जो आहे तो छान शिजवून घेतला तेल सुटेपर्यंत. तुम्ही पाहू शकता मस्त असा सॉफ्ट आपला मसाला बनवून तयार झालेला आहे. आणि याच्यामध्ये आता घालायचा आहे आपण शिजवून घेतलेला राजमा. आहे ना मस्त झटकेपट recipe, पण खायला फार टेस्टी लागते. तर नक्की बनवून पहा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे आता मी ह्या राजमामध्ये 1 ग्लास गरम पाणी घातलेलं आहे, कारण राजमाचं जे शिजलेलं पाणी होतं ते फार कमी होतं. ग्रेव्ही ॲडजस्ट करण्यासाठी 1 ग्लासभर इथे गरम पाणी घातलेलं आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि इथे मी 1 चमचा कसुरी मेथी घातलेली आहे. आता झाकण ठेवून हा राजमा आपल्याला साधारण एक 10 ते 15 मिनिट अगदी लो टू मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायचा आहे. एक 15 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आपली ग्रेव्ही अगदी परफेक्ट अशी झालेली आहे. राजमा अगदी मस्त शिजलेला आहे. आता जरी असं दिसत असेल तर थोडंसं थंड झाल्यावर आणखीन थिक ही ग्रेव्ही बनते, म्हणजे थोडीशी जाडसर ग्रेव्ही तयार होते. आता याच्यावरून मस्त अशी कोथिंबीर घालायची आहे आणि मस्त अगदी गरमागरम भाताबरोबर, रोटीबरोबर, पराठ्याबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबरही आपण ही राजमा जो आहे तो सर्व करू शकतो. नॉर्मली पंजाबी लोकं जास्त करून हा राजमा जो आहे तो भाताबरोबर खायची पसंती दाखवतात, त्यामुळे इथे या डिशला पंजाबमध्ये राजमा चावल बोललं जातं. तर इथे मी तुम्हाला भातावरच राजमा सर्व करून दाखवत आहे. अशा प्रकारे मस्त असा गरमागरम वाफाळलेला भात आणि त्याच्यावर राजमा आणि त्याच्यावर ही पंजाबी स्टाईल, पंजाबी लोकांची मस्त अशी हिरवी चटणी असते. तर म्हणजे पुदिन्याची जी चटणी असते, आपण जी नॉर्मली पुदिन्याची चटणी बनवतो त्याच्यामध्ये फक्त आपल्याला कांद्याची पात साधारण एक अर्धी वाटी घालायची आहे आणि अशा प्रकारे चटणी बनवून तयार होते. तर ही चटणी फार सुंदर लागते राजमा चावल बरोबर आणि 1 चमचा याच्यामध्ये तुम्ही वरतून तूपही घालू शकता. तर अशा प्रकारे आपला राजमा चावल बनवून तयार आहे. म्हणजे मसाला rajma hotel style, Punjabi style अगदी परफेक्ट असा बनवून तयार आहे. recipe आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूचं बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारे नवीन नवीन recipe जेव्हा मी अपलोड करत असते तेव्हाचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.